SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत. सोलापूरच्या सैफुल परिसरातील SSDA unity हॉस्पिटलतर्फे आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा उद्घाटन समारंभ रविवारी उत्साहात संपन्न झाला. या शिबिराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला असून सकाळच्या सत्रात 300पेक्षा अधिक रुग्णांनी विविध तपासण्यांचा लाभ घेतला. युनिटी हॉस्पिटलमध्ये झालेल्या या शिबिरात मोफत रक्त तपासणी, CBC, BMD मशीनद्वारे हाडांची घनता तपासणी, मधुमेह, रक्तदाब, ECG, साखर तपासणी, मुलांचे वजन उंची तपासणी तसेच गर्भवती महिला आणि बालकांची विशेष तपासणी अशा अनेक आरोग्य चाचण्या मोफत करण्यात आल्या. तपासणीसोबतच आवश्यक औषधोपचारही पूर्णपणे मोफत देण्यात आले. या शिबिरात युनिटी हॉस्पिटलचे तज्ज्ञ doctors doctor Kishor Gaikwad, doctor Panchappa Swami, doctor Prashant Gade, doctor Nikhil Shriram, doctor Vivek Kulkarni, doctor Rahul Kulkarni, doctor Shivanand Shastri, doctor Siddharam Bagle, doctor Vaijinath Swami, doctor Vipul Shendge, doctor Abhishek Shastri, doctor Suraj Tawse, doctor Prakash Zadbuke, doctor Salon Jadhav, doctor Pratik Kyatha, doctor Preeti Shindore यांनी स्वतः उपस्थित राहून रुग्णांची तपासणी केली. हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर चंद्रशेखर बिरादार यांनी शिबिरात निदान झालेल्या रुग्णांना पुढील उपचार युनिटी हॉस्पिटलमध्ये सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, असे सांगितले. हॉस्पिटलमध्ये 24 तास औषधालय, अत्याधुनिक लॅब, ॲम्ब्युलन्स सेवा, ICU, operation theatre, X-ray, sonography यासह सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी ऋषिकेश अतकनाळ, जनसंपर्क अधिकारी भागप्पा प्रसन्न आणि हॉस्पिटलमधील अन्य कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल आयोजकांनी समाधान व्यक्त केले.